आपणा सर्वांना माहित आहे की नऊ दहा वर्षानंतर छत्रपती संभाजीनगर मधली जी महानगरपालिकेची निवडणूक होते ही निवडणूक नामकरण जे इथल्या असणाऱ्या जनतेच्या मनामध्ये होतं छत्रपती नगर नाओ। ऐसा वो, ऐसा दोता। मैं हे नाव या शहराला असावं असं नेहमीच वाटत होत त्यामुळे हे नामकरण झाल्यानंतर झालेली ही पहिली निवडणूक आहे त्यामुळे या निवडणुकीमध्ये महापौर यांनी या सरकारने हे केलं त्या सरकारचा त्याला त्याचं क्रेडिट मिळावं या दृष्टिकोनातून आपण भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी सामान्य जनतेपर्यंत गेलं पाहिजे असं आम्ही आज इथे कार्यकर्त्यांना सांगण्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मुलाखत होणार आहे दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांची देखील मुलाखत होणार आहे त्यामध्ये नेहमी तर त्यांच्या मुलाखती होणार आहेत देवेंद्रजींच्या मुलाखती किंवा देवेंद्रजी प्रत्यक्षात काय काम करतात डेव्हलपमेंटबद्दलच महाराष्ट्राला ट्रिलियन इकॉनॉमीपर्यंत कसं घेऊन जाता येईल या संदर्भात त्यांचा नेहमीच आग्रह असतो आणि त्या दिशेने ते काम करतात मला असं वाटतं की त्यांच्या मुलाखतींमध्ये ते या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कशा पद्धतीने पुढे जाणार आहेत या संदर्भामध्ये ते त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगतील तुम्ही काल लातूरमध्ये जे वक्तव्य केलं विलासराव देशमुख यांच्याविषयी त्यावर अजूनही ठाम आहात का आणि त्यावरती कडाडून या ठिकाणी काँग्रेसकडनं विरोध केला जातो आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे मी लातूर मध्ये जे म्हटलं आपण लातूर मध्ये पाहिलं असेल की त्या ठिकाणी प्रत्येक महानगरपालिकेच्या निवडणुका या निवडणुका या कशासाठी असतात तर त्या निवडणुका ह्या तिथल्या असणाऱ्या नागरी सुविधा हा कोणती पार्टी ही अतिशय गतिमान पद्धतीने करून देईल यासाठी असणाऱ्या त्या निवडणुका असतात त्यामुळे लातूरमध्ये सुद्धा गतिमान पद्धतीने सर्व नागरी सुविधा व्हायला हव्यात हे अत्यंत महत्वाचं आहे मी विलासरावांचा जरा सुद्धा कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांच्यावरती टीका टिप्पणी काही केली नाही परंतु त्या ठिकाणी वेळेला मी पाहिलं तिथला असणारा काँग्रेसचा अजेंडा काय तर विलासरावांच्या असणाऱ्या पूर्णचा पूर्ण, पूर्ण, पूर्ण। विलासरावांना विलासराव फार मोठे नेते होते मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलंय परंतु त्यांनी त्यांच्याच बाबतीमध्ये त्यांनाच घेऊन आपण मतदान करावं विलासरावांना घेऊन मतदान करावं विलासराव यांनाच फोकस करून काँग्रेस तिथे मतदान मागत आहे त्यामुळे त्या ठिकाणी आत्ता नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झालेलं काम महायुतीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी केलेलं काम या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी विकासात्मक ज्या दृष्टिकोनातून आहेत त्या संदर्भात मी तसं म्हटलं परंतु तरीसुद्धा त्यांचे त्यांचे चिरंजीव माझे अत्यंत चांगले मित्र आहेत त्यांच्या जर त्यामधल्या भावना दुखावल्या असतील तर मी नक्कीच त्यांची दिलगिरी व्यक्त करते मी एकच गोष्ट पुन्हा पुन्हा मी तेच सांगेन तुम्ही ते पूर्ण म्हटल्यानंतर पॉलिटिकली या सगळ्या गोष्टीकडे पाहू नका माझी पुन्हा तेच विनंती आहे त्यांच्या चिरंजीवांना हेच सांगण्याचा मी प्रयत्न करेन जर त्यांच्या भावना दुखावल्या असतील तर मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो चिरंजीवांनी त्या संदर्भामध्ये जेव्हा म्हटलं त्यावेळेला मी हेच म्हटलं की विकासाचं राजकारण हे त्या ठिकाणी व्हायला हवं नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये लातूरकरांनी त्या ठिकाणी डेव्हलपमेंटला प्राधान्य दिलं पाहिजे हे फार महत्वाचं आहे म्हणाले संभाजीनगर या भागामध्ये इथल्या असणाऱ्या नागरी सुविधांच्या संदर्भात एवढं नागरी सुविधा या अतिशय गतिमान पद्धतीने हे कोण देऊ शकतं तर ते फक्त ना फक्त केंद्रातलं नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात विनंती करायला आलोय की आपलं मतदान हे भारतीय जनता पार्टी ¿Cómo voy a quien se agua? ¿Dónde va?